आला एक हा कुठे गेला? AASHU कुठे गेला?
आता व्हिडिओ बनवतो.
चला, आमचं गाव. मोठ्याचा दुकान आहे. खायला रे, खायला घेतलाय. हा हा, हे मोठे, हे मोठे आहे. मग लाईक नाही करत तू मला. आता मोठ्याच्या दुकानातून खाऊ घेतलेला आहे. आता देवळात जायचं आहे पान खात्याला. तर मला इकडून असं वाडीतून एंडिंग, म्हणजे आता देवळाच्या तिकडे जायचं आहे. आता देवळाच्या तिकडे जातोय. आता अजून इकडे घर आहे, राहुल मामाचं घर. नमस्कार मंडळी, मी आशुतोष गुडेकर तुमचं स्वागत करतो. आणि आज आपण गावी आलो मी आणि पान खात आहे. म्हणजे कौल तोडायच्या आधी देवाला निवेदन देतात, ते द्यायला चाललो आहे देवळात. आणि असं काहीतरी आता वाडीच्या बाहेर आलो आहे, तर चाललो आहे. आपल्यासोबत आहेत आपला रायडर, रायडर येत आहे.
व्हिडिओ दाखवलाय सर्व वाडीत वाडी फिरलोय. आता आता बाहेर चालत देवळात जायचं आहे, नागाई देवीच्या देवळात. आणि हा डोंगर आहे दुडगाडीचा. आता आमचा जुना, पहिल्यांदा आम्ही लहान होतो तर क्रिकेट खेळायला इकडे यायचो, क्रिकेटचं मैदान. एवढी आता माणसं कोण नसलं, सगळं जंगल झालंय, मैदानच नाही झालंय. शेतीच सोडून दिली नाही ते, थोडीफार शेती केलेली यावर्षी. हा क्रिकेटचा जुना मैदान आमचा समोर आहे तो सिक्स. तिकडं माझी काजूची झाडं आहेत तिकडे, तर तिथे शेत आहेत माझे, तिकडे शेत आहेत, डोंगर. अशा तऱ्हेने हे पण आमचं शेत आहे. ह्याला ह्या जागेला बोंडीकडची जा कातकर आंबा बोलतात, सॉरी बोंडीकडची जागा नाही, कातकर आंबा बोलतात. आपण ही समाधी आहे इथं. आणि ह्या इकडं काय खुललेलं आहे, कोणते घर बांधतायत. आता नागायच्या देवळात चाललोय, चालतोय. असा काय आहे. आणि सुरूची झाडं दाखवतो, सुरूची झाडं, सुरूची झाडं, हे काजू, गवत. आता गवत एवढा वाढला आहे, गावाला गुरं नसल्यामुळे गवत हा वाढतच जाते, कारण खायलाच गुरं नाही त्यामुळे. आणि माणसं पण नाही, माणसंच कोण घेत नाही जंगलात.
देवाला
इकडचे पूर्ण घनदाट जंगल झालं आहे.
मंदिरात चालले, देवाला मंदिरात देण्या देण्यासाठी चालले.
असं तर
तर म्हणजे गावामध्ये पान कसं आहे म्हणजे काय हे मला माहिती असल्यामुळे तुम्हाला सांगतो काय आहे.
हे बघा, वरती जायला जागाच नाही सर, जालीच खाली आले.
गावाला आपल्याला देवाला एक म्हणजे साकडं घातलं जातं आणि जेव्हा आम्ही शेतीच्या कामाला सुरुवात करत आहोत, पाण्याची इच्छा होत असणार, थोडंसं चढत असल्यामुळे मला दम लागला.
गावाला आलेलो काल चौदाच्या लग्नासाठी, तर लग्न झालं आज. काल रात्री मुंबईला निघायचं होतं, ते आता समजलं की आज मंदिरामध्ये जाणं ते जाणार आहे, तर त्यासाठीच आम्ही आज
समोर दिसतंय ती राट आहे पूर्ण.
परिवारसोबत आलो मंदिरामध्ये.
राट म्हणजे एक अशी देवासाठी ठेवलेली जागा आहे, तिथे कोणीच जंगलतोड वगैरे काहीच करत नाही. ते पूर्ण राट आहे आणि त्या राटीत आमचा आहे. आणि समोर दाखवतो, समोर तिथे शंकराचं मंदिर आहे.
पायवाट
त्या राटीमध्ये स्वयंभू शंकराचं मंदिर आहे आणि ती राट पूर्ण राट. आणि इकडे गावचा गावदेवीचं मंदिर. आणि आता गावदेवीच्या मंदिराच्या तिकडे जायचा रस्ता.
माझ्या मागे युट्यूबर आहे आशुतोष गुडेकर आहेत, ते त्यांचा ब्लॉग बनवतात, त्याच्यामुळे त्यांना डिस्टर्ब करत नाही मी. तर तुमचा तुम्हालाही माझा ब्लॉग आवडेल म्हणजे चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि
लाईक करा, सबस्क्राईब ऐका.
लाईकच्या बटनावर डबल टी.
आणि समोर आहे नागाई देवीचं मंदिर. बाबा
आलो.
युट्यूबवर आला ना,
युट्यूब आलाय.
हे टोप आहेत आज.
ठेव गाव देवी येतोय दर्शनाला, मनाची इच्छा पुरी कर ग येतय सांगायला. माझी गावदेवी माऊली खिडकाळी गावाची सावली, माझी गावदेवी माऊली खिडकाळी गावाची सावली.
ते आणू काय पाहिजे ते आपलं बोल्या. हो, तेच ना भेटत ना तुला.
नाही अहो म्हणता पण चांगला नाही तो.
कांदा कटिंग पर्यादा.
हे काढ काढ.
म्हणता खरं हे.
आपण जाऊया. ते आणू काय पाहिजे ते आपल्याला बोल्या. हो, तेच ना भेटत ना तुला.
हा कोटा आहे,
फारच काढूया हो.
पाखरांचा कोटा आहे, घरटा.
काढा.
<laughs> जाम आहे,
ट्रॅफिक जाम तिकडे तर कोणी लोक फाटे पण नाही वाटत काढत कोण.
कोणच नाही.
गावातले दांड मोकला का
वारूल आहे तो.
ते दाखव. इथून खाली गेला का डायरेक्ट खाली जा.
पहिल्यांदा इकडे भरपूर जागा होती खायला, आता पूर्ण गौंदड झाले, म्हणजे गच्च, कोण येतच नाही. आणि आता आम्ही जातो आता गाणीकडं, गाणीवरती देणं द्यायला चाललोय.
आणि जो उतार आहे ना त्या उतारातून डायरेक्ट
इथून गेलात की डायरेक्ट तिथं मंदिर आहे.
माझ्या खाली एकदम खाली शेताच्या शेतात जाऊ. माझे थोडा खोल आहे खाली ना. फाटी घ्यायची धोपटं घेऊन ये म्हणजे पुढे जाऊन.
वादळान मोडलेला झाड
ती लोक नाही ना.
एक.
एवढा पार करत हा इकडून उलट चांगला आहे तसा, एवढी गवदळ नाही झाले.
दोन दिवशी घर फिरायला जाणार आहे. जरा का मग तोडणार नाही.
शेतकऱ्यांनी
चल वर पुढं.
तुम्ही जा पुढे, मी वडीत आणतो.
येणार
सपाट लागला आता.
चांगला फातर बघ रे.
टाकला तर
हा ह्याच्यावरतीच करा, नाही तर ह्याच्या आतमध्येच.
सावलीला घ्या बाबा, सावलीला घ्या ना.
इथे घ्या. हा बघा किती आणते.
फारसा पण आहे, त्याला फारसा बोलतात.
हा घर टाक. घरी ना.
जंगलात राहायचा कसा,
पाय काय या कातला बसतात नाही रे, पाय काय बसतात.
कौल कौल फ्राय करायची
पत्रा फ्राय.
म्हणजे मग तेव्हाच पत्र आणलं की काय?
हम्म तिथे कोणी पेट्रोल
काय
बाबू तसा नको, उभी कर, मध्ये मार, बेसकाडा मध्ये मार खाली.
हात सांभाळ.
मला
मग भाजायची कशा?
कशाला भाजायची म्हणजे?
म्हणजे काय तारा बिरा लावून ते
हा हे काचालाही नाही.
निकाल एवढा रे.
काटल्यावरच.
आम्ही एक दगड द्यावा उड्या बिड्या इथे ठेवायला. पाण्याचे दगड ठेवा.
डुंबलवू नको साल्या, जरा जल पेटल कान का का का.
एवढे मोठे नको बाहेर.
जो बनवा लागला ते ह्याला कारणीभूत कोण असेल तर हा माणूस असेल.
पाटील.
लाईक कर.
हां, लाईक करा, सबस्क्राईब करा.
ते कोणत्या कोंबड्या ते भाऊच्या म्हणत
हे म्हणस आता मला नाही.
तूच म्हणत हे अरे अरे दोन नावा घे ना, त्यात काय हे तुला पान काय कसला
हत हत मनस मनस.
पान खाता.
पान खात्याचा निवद देतो कोंबड्याचा, तो मान्य करून घे. काय चुकपाक झाली असली असली तर कुठे हे पायदा
पाय फिरायला लागतील ना.
हा कसला
पान
पान खाता.
पान खात्याचा निवद देतो कोंबड्याचा, तर तू मान्य करून घे.
पान खाता.
हे नवीन सगळी पोरं आलेली आहे, पण हा निवद देतो, मान्य करून घे. सगळ्यांचा कवाल दर्जांना हातपाय सांभाळ. काय बस कापील कोण रे? कापील
गावचा तो आता मी घरी घेऊन जाणार आहे मुंबईला. आम्ही आता देणा दिलेला आहे, देणा देऊन झाला आहे.
तू नाजून हा करायचा कापलं नाही
आपली.
भाजायची तयारी.
परत मसाला लागेल का इकडं? इथं तिथंच लावून नाही लागला तर, नाही लागला तर परत वरून
घेऊन तर उरला तर
तेल असतं तर सगळ्याच लागला असता. तेल नाही ना.
पाणी पाणी
त्याच्यातून घे. अबे ह्याच्यात पाणी आहे.
ह्याला अशीच टाकायची तर हा ठेवला ना.
भोसा कापा त्याचा
तुलाच येईल. चांग चांगलं भर.
त्याचा भोसा कापा. झालजणी होणार तिकड झालजणी सगळा
ते आता नाही येणार.
येणार कुठं असं.
आता आम्ही कोंबडी भाजतोय, गावठी कोंबडी आहे.
ते भन काय काय मसाला लावला का काय लावलं?
काय तेलच नाही तर काय वर्षावर तेला ते त्याच्यात आतमध्ये टाकायचा कसा ते त्याच्यात पीठ
हा हे पीस ना नाही नंतर
हा ह्याला ह्याला लाव, ह्याला लाव.
तो
काठी काठीला भाजून नंतर टाकू.
हवे ह्याला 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 शेकव
चालेल कसा करू
शिकव एक पीस
डोकी डोकी पण राहिली ना.
झाला भाजायची.
भाजायचीच आहे ना.
मस्त पैकी
लांब तुमची नाही करा असं पलटी बिरी करायला.
नाही काढ.
काय लांब खाते पाहिजे झालं चालेल ना तुझी तुझी पण थांब कोयती कोयती इकडं.
आपल्याला म्हणजे हात बीत भाजल ना.
बिना तेलाशिवाय भाजतो.
ते मसाल्यामध्ये तेल ओतलं असेल बरा झाला असता.
तेल नाही ना.
अरे ते पडली,
आम्ही काढतो थांब.
फाटती.
चालेल.
देवाला दिलेलं आहे. आता कोंबडी भाजून झालेली आहे. आता तिकडे तिथे पीस गांजा आहे, गांजा आणि कालीज. बाबा इकडे बघा, युट्यूबला दिसला.
कुसना दाखव कुसना.
ए ए हां हां थांब थांब खाताना पाड.
हा खा खा. हम्म.
कृष्ण <laughs> मानाच्या खाली तेल पाहिजे होता.
कृष्णा
आपण रानात काय बनवतो निराळात नाही. हा कसा पण बनवा तुम्ही. रानात भुकीच्या खाला ना खा ना घरात आणा रसा वाटून
या खायला. Leg piece.
खा जाणार.
खा. आता जेवायची तयारी. देणे देणे देऊन आता जेवायची तयारी.
उन्हात तापायला होईल.
तऱ्हेने हे
तो समजा चौघ जण आहेत ते.
रस्सा येणार आहे.
हा आणि आधी कोण आलं ना
आणि गावचा रस्ता देवळातला एक नंबर लागतो. सूप सूप आला, सूप रस्सा.
आणि सगळ्यांना चालू करू दे.
फुल रस.
चालू केलं ना.
हम्म. मग लय easy तिकडे. एकदम बरोबर आहे. तर रशा पण लय टेस्टी आहे.
रस रस्सा चव सांगा, चव. आपले सबस्क्रायबर आता आपल्याला चव सांगतील.
हो, तुम्ही पण बसा.
बरेच वर्षांनी पोरं भेटल्या तिघं जण. हा, मग. हो, गावठी भेटतात, होय ना?
इकडे सबस्क्रायबर आहे.
पोलीस, सिंदराबाई.
हा, रस्स्याची चव सांगा, टेस्ट.
जरूर सांगा. लाल लाल रस्सा.
तो आता दिसण्यात येणार आहे. हा, बस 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 आधी.
उत्कृष्ट असं जसं म्हणजे
अरे या घरात
कुठल्या फाईव्ह स्टार?
फाईव्ह स्टार हॉटेलमधलं जसं जेवण तसं जेवण आहे.
भातावर जे दिलं तसं ग्लासात होते.
असं आता मी खाऊन बघतो.
भातावर रस्सा घेतला
ही चव कुठल्याच हॉस्टेलला येत नाही.
एकदम बरोबर. हा? भातावर एकदा रस्सा पडला का माहिती पडतो. कसं आहे.
हे भाकरी घरात बांधलेली आहे. बाकी भात, डाळ, भात, रस्सा, चिकन.
मी तिकडे मी बाटली म्हणून.
आणल्या पियासाठी पुन्हा लावा तो होईना.
जीव आमचा तळमळत हा रस्सा पिण्यासाठी.
हा. आमचं नशीब बघा किती चांगलं आहे, नशीब किती चांगलं आहे. एक दिवसासाठी आलेलो, दोन दिवस राहून रस्ता पिऊन जातो.
आणि हा वेगळा सुद्धा आहे.
हा हा मुंबईला जाणार होता, कोंबडीचं नाव ऐकून थांबला.
हा वर्कर सगळं आहे, व्हॉट्सअपला पाठव मुंबईकरांना.
हम्म.
आणि अगोदरच्या मला बकऱ्याची द्यायला असं सगळे या मुंबईकरी उद्या त्या दुसऱ्या दिवशी जातो.
काय
सोळा.
आता सर्व जेवण वगैरे झालेलं आहे, भांडी वगैरे घासून आता निघायचं घरी. टाइम झाला.
हा घ्या.
हे बोल, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला नमस्कार मंडळी, आता आपला सर्व संपलेला आहे, आता घराच्या दिशे.
पार्टी संपली. पार्टी संपलेली आहे.
ए थांब आता बस.
पाठी बघा थांब.
अरे रोयाकडे आहे.
द्या हो.
ए रोया, अरे मग सपाट काय ते मॅच बघा आता.
हा बघ फोटो काढताय कसं निघतात ते.
आता मुंबईवाल्यांना पाठवतो सगळ्याला.
हा.
जेवताना पाठवलं का नाही?
हा पाठवलं.
चालून पाठवायचा.
काय
पण आज तुम्ही भेटत चांगला झाला, मजा आली.
हा. आम्हाला पण मजा आली टायमात.
हा?
असं आपली पार्टी झालेलं आहे निवड. हा. बोल आता काहीतरी.
माझ्याकडे आता रस्सा उरलेला आहे, तो आता घेऊन जातो घरी. एवढा जबरदस्त रस्सा बनवलेला, पोरं पण लहान लहान पोरं दोन दोन ग्लास पियाले. थांब खाली बघू दे, नाही तर पाडायचं इथं.
चला
आमच्या वैभ्यान वैभ्यान आमच्या चार पाच ग्लास रसा पियालाय आणि आज तो मुंबई जातोय.
सूर्या पकड.
जाऊ शकतो का मुंबईला तो?
मुंबई जाऊ शकतो का?
पुढच्या मुंबईला जाऊन पुढं काय बोल ते माहित नाही.
पुढच्या vlog.
चला आजचा ब्लॉग इथंच संपूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद. भेटू पुन्हा शिमग्याला ना.
नाही.
रस्त्याचा टोप आता माझ्यावरती आहे, कारण मी जाणता माणूस आहे यांच्यात. तिथं नाही इथून सर्व पाडलं नसतं यांनी.